Hello guys, good morning. कशात तुम्ही सगळे? आम्ही सगळे छान आहोत. तर एवढ्या सकाळी आम्ही कुठे चाललो माहिती आहे का? Lower परेलला. तर आपल्या शिवाला एका Brand Shootसाठी कॉल आलेला आहे. सो आम्ही तिकडे चाललेलो आहोत शूटसाठी. सकाळी सात वाजता आम्ही घरातून निघालो आहोत. आपल्याला तिथे दहा वाजता पोचायचं आहे. तर कर्जतला आनंद मामा आणि आणि सुजलला घेऊन मग पुढे जायचं होतं. सो आम्ही लवकरच निघालो आणि आम्हाला तिथे दहाला पोचायचं होतं. हा, इतकी ट्रॅफिक होती की दहा आम्हाला तिथेच वाजले. अजून जागेवरती पोचायला मॅप बरेच बराच वेळ दाखवत होता आणि आम्हाला ॲक्युरेट टाईमला तिथे पोचायचं होतं. सो तुम्ही बघू शकता इतकी ट्रॅफिक होती की गाडी पुढे हालायलाच बघत नव्हती. तर कसं बसं करून आम्ही मग तिकडनं निघालो आणि शेवटी डेस्टिनेशनवरती आम्ही पोचलो. शूटचा वार आपला संडे ठरला होता आधी, पण तिकडे कॅमेरामॅन अवेलेबल नसल्यामुळे काय झालं की आपल्याला मंडेला जावं लागलं तिकडे. आणि बाबांची, शिवन्याच्या बाबांना नेमकं नेमकी संडेलाच सुट्टी असते आणि त्यांना काही कामानिमित्त नाही पॉसिबल झालं. मग आम्ही आनंद मामा, मी, उत्कर्षा, ऋषभ आणि सुजल वगैरे आम्ही स आम्ही सगळेजणं मग गेलो तिकडे. बाबा एकटे असले की काही टेन्शन नसतो, मग बाबा नव्हते तर मग आम्ही हे सगळेजणं सगळेजणं ही सपोर्ट सिस्टीम आहे ही सगळी आमच्यासोबत होती. सो एवढ्या लांबही आम्हाला काही वाटलं नाही. तर शिवन्याला आम्ही रेडी केली नव्हती, नेहमीप्रमाणेच मी तिला गाडीमध्येच रेडी करते. तर तिच्या केसांना थोडा गुंता बसला होता, तो पहिले काढून घेतला, कारण मग तिथे गेल्यानंतर त्यांना प्रॉपर व्यवस्थित म्हणजे तिला त्रास नको व्हायला शिवन्याला. सो मी इथेच तिचं हेअर क्लीन करून घेतले. तर गाईज तुम्ही बघू शकता आम्ही स्टुडिओमध्ये पोचलेलो आहोत आणि आता शिवाचा आहे ना शिवाची तयारी आता स्टार्ट होणार आहे. मला माहिती नव्हतं शिवाचा मेकअप करणार आहेत ते. आणि ना फर्स्ट टाईम शिवाला मेकअप केला. फर्स्ट टाईम मी जेव्हा पण शिवन्याचं आमचं जेव्हा पण शूट असतं, मी मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि जास्तीत जास्त पावडर एवढंच लावून तिचा मेकअप मी फिनिश करते. आणि ऑर्गॅनिक लिपस्टिक आहे ती यूज करून मी ते फिनिश करून टाकते. तर फर्स्ट टाईम आहे ना तिला मेकअप करायचा आहे, तर मला खूप असं हे वाटत होतं, पण ठीक आहे, ब्रँड चांगला होता त्याच्यामुळे मग ती एक भीती होती ती माझी निघून गेली. मेकअप करायला एक जेंट्स होते. सो शिवाला आहे ना अनकम्फर्टेबल वाटत होतं. त्यांची बियर्ड होती ना ती दाढी असेल कोणाला तर ती खूप घाबरते, पण ते दादा खूप छान होते एकदम. सो त्यांनी लवकरच शिवासोबत मैत्री केली आणि तुम्ही बघू शकता तिने किती छान प्रकारे सगळं एवढं म्हणजे एवढी लहान मुलगी एवढा वेळ छान मेकअप करून दिला तिने. आणि सगळे प्रोडक्ट जे होते ते किड्सचेच होते.
ते खाणार तू मला काय देणार?
मला काय देणार तू?
माझ्या आईने माझ्यासाठीच आणलं.
हा.
काही दे, काही दे, लवकर लवकर काही दे. भरपूर आहेत मामा म्हणा, घ्या तुम्हाला पाहिजे तेवढे.
तुझं नाव तर नाही सांगितलं.
नाही बघ, वा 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 वा.
काय चावलं?
हा, काय ना हो, चावलं म्हणून हे बघ बघ हा बघ ते आता बघ, पा आता ते जाणार ते आता ते.
ओ my God, लिपा कसं करते कशी?
असं कर, मम्मम कर.
शूट टाईमला तर गाईज तिथे आपला कॅमेरा किंवा आपला फोन अलाव नव्हता. सो त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये काही सीन कॅप्चर केले आहेत, जे मी तुम्हाला त्यांचा पोस्टर रिव्हील झाल्यानंतर ते आपल्याला शेअर करणार आहेत. हे जे सगळे जे पॅटर्न होते, ज्या ज्यांच्यावरती शिवाचा शूट झाला, ते सगळे पोस्टर जेव्हा जेव्हा ते ड्रेसेस रिव्हील होतील त्यावेळेला ते आपल्याला तिचे सगळे फोटोज आणि सगळ्या गोष्टी शेअर करणार आहेत. काय मामा, फोन चार्जिंग तर लावायचंस घे, आता स्विच ऑफ झाला. काय पण ना मामाला चार्जिंगला लाव रे मामा जरा.
चार्जिंग करतोय.
मग मला पण मी कशी करू?
मग मावशी पिन लावलं.
तू तू बाबी कशी दिसली?
तर गाईज, अंगी म्हणून किड्सचा एक ब्रँड आहे, त्या Brand Shoot साठी आपल्या शिवन्याला कॉल आला होता. तर गाईज, ह्या अंगी ब्रँडचा कलेक्शन इतका सोबर आणि इतका छान होता, अप्रतिम. एकही ड्रेस असा नव्हता की ज्याचा पॅटर्न छान नव्हता. इतके सुंदर असे कलेक्शन ह्या अंगी ब्रँडचे आहेत.
आज दहीहंडी पण खेळूया आपण.
आमच्याकडे मोठी असते दहीहंडी.
हा, ते तुझ्यासाठी छान छान बनवत आहे. तुला प्रिन्सेस करायचं आहे ना तुला, मग तुला बाहेरचा बॅकग्राऊंड तुला करायचं, सेट बनवतात तुला.
घर बनवत आहे.
घर तुला.
Tent house.
हा, व्हाईट टेंट हाऊस. आणि बघ, खिडकी आहे ना त्याला.
ते सरप्राईज आता नाही बघणार आहे लगेच, नंतर बघेल.
एक सेकंड. ए हे ब्लशर आहे बघ, आता स्माइल कर बघ, स्माइल कर.
Oh my God, just a little. येतोय ना उंदीर मामा, म्हणजे बाप्पा येतोय, म्हणजे बाप्पा येतोय उंदीर मामाच्या मागून.
उंदीर मामा निघालाय, उंदीर मामा निघालाय.
निघालाय. आधी उंदीर मामा दिसतो, नंतर बाप्पा.
हा, बाप्पा दिसतो.
बाबू हो. आणि लाडू खातोय का का मोदक खातोय का बाप्पा?
मग
हा कॅट आहे का बाप्पाकडे? बघ जरा लावू. Very good. अजिबात तोंड उघडायचं नाही. Very good.
अशी लिपस्टिक नाही आहे आमच्याकडे, आम्हाला आणायला लागेल. बोलू नको मध्ये, मग ते हलेल.
लिप बंद कर बाळा, लिप बंद कर, डोळे लिप बंद कर. किती तू भारी दिसते ग तू. तेवढी छान का दिसते का? एवढी छान का दिसते तू?
थांबा, त्यांना म्हणा थांबा जरा, मला लिपस्टिक हे करू द्या. इतके ग्लॉसी दिसतंय.
Hi sir, how are you?
हा, आता बाप बघ काय बोलतोय.
तर नाही बघायचे.
हा,
शिवा, शूटसाठी आली आहेस का? हा, मी उंदीर मामाला पाठवलंय पुढे. सो
किती सॉफ्ट आहे ना बघ.
दिसतंय का तुला?
मेकअप नंतर शूटही झाला.
दिसतंय का तुला उंदीर मामा लावू?
तर गाईज, मी लवकरच तुमच्यासोबत हे अ, जे सीन कॅप्चर करता आले नाही आहेत आम्हाला, ते लवकरच अ, जेव्हा आमच्यापर्यंत येतील तेव्हा मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
ओ my गॉड, बापा काहीतरी देतोय शिवाला.
टोटल एकवीस नव्या डिझाईनचे कपडे शिवण्याने घालून शूट केला छान आणि मग आम्ही तिथून निघालो. तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. तर गाईज, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.